नमस्कार, आपण पाहत आहात GD news. बातमी म्हणजे थेट वास्तव. पालघर हवालदार लैंगिक अत्याचार प्रकरण. पालघर जिल्ह्यातील कासा पोलीस ठाण्यात घडलेल्या एका संतापजनक घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. चौकशीच्या बहाण्याने बोलावलेल्या महिलेवर पोलीस हवालदाराने लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. ही घटना 7 डिसेंबर 2025 रोजी घडली असून पीडित महिलेच्या तक्रारीनंतर पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची दखल घेत पालघरचे पोलीस अधीक्षक इतीश देशमुख यांनी तातडीने कारवाई सुरू केली आहे. घटनेचा तपशील. मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला ही कासा पोलीस ठाण्यात तिच्या तक्रारीच्या चौकशीसाठी बोलावली गेली होती. ठाण्यात पोहोचल्यानंतर तिला हवालदार शरद बोगाडे, काही माध्यमात शगर बोगाडे असेही उल्लेख, याने चौकशीच्या नावाखाली ठाण्यामागील पोलीस लाईनच्या खोलीत नेले. तेथे त्याने महिलेवर लैंगिक अत्याचार केला. पीडित महिलेनुसार हवालदाराने तिचा विश्वासघात करून हे घृणास्पद कृत्य केले. घटनेनंतर ती घरी परतली आणि नातेवाईकांना सांगितल्यानंतर तक्रार नोंदवली गेली. ही घटना रक्षकच भक्षक ठरल्याची उदाहरण आहे, ज्यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. पोलीस ठाणे हे सुरक्षित स्थान समजले जाते, तरी तेथे घडलेल्या या प्रकाराने सर्वांनाच धक्का बसला आहे. पोलीस कारवाई. हवालदारावर गुन्हा दाखल. पीडितेच्या तक्रारीवर कासा पोलीस ठाण्यात हवालदार शरद बोगाडे याच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम 64 बलात्कार आणि इतर संबंधित कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस निरीक्षकाची बदली. या घटनेच्या गांभीर्यामुळे कासा पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांची तात्काळ बदली करण्यात आली आहे. हे आदेश पालघरचे पोलीस अधीक्षक यीश देशमुख यांनी दिले आहे. तपास. प्रकरणाची सखोल चौकशीसाठी विशेष टीम नेमण्यात आली आहे. पीडित महिलेची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून तिच्या सुरक्षिततेसाठी पोलीस संरक्षण देण्यात आले आहे. पालघर पोलिसांनी सांगितले की या प्रकरणात कोणतीही ढिलाई बरतली जाणार नाही आणि दोषींना कठोर शिक्षा होईल. प्रतिक्रिया आणि परिणाम. या घटनेने सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते आणि महिला संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट करून पोलीस प्रशासनावर टीका केली असून महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे लागू करण्याची मागणी केली आहे. या प्रकारामुळे पालघर जिल्ह्यातील पोलिसांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. ही घटना महाराष्ट्रातील महिलांवरील वाढत्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर आणखी एक उदाहरण आहे. पोलीस विभागाने आता आंतरिक सुधारणांसाठी पावले उचलावीत, अशी मागणी होत आहे. आपण पाहत आहात GD news, बातमी म्हणजे थेट वास्तव.